पक्ष सोडून गेलेल्या बंडखोर आमदारांविरोधात शरद पवारांनी आता दंड थोपटलेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीतील दिग्गजांविरुद्ध शरद पवारांकडून नवे चेहरे मैदानात असणार आहेत. आगामी विधानसभेत शरद पवारांची राष्ट्रवादी नव्या युवा चेहऱ्यांना संधी देणार आहे, असं विधान पक्षाचे नेते शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना केलं. आणि यानंतर एकच चर्चा सुरू झाली ती म्हणजे शरद पवार कोणत्या युवा चेहऱ्यांना संधी देणार? शरद पवारांच्या राष्ट्रवादीने यापूर्वीच दोन युवा उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. राष्ट्रवादीकडून यापूर्वी तासगाव विधानसभा मतदारसंघासाठी रोहित पाटील तर अहमदनगरच्या अकोले मतदारसंघातून अमित भांगरे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब करण्यात आले. या युवा उमेदवारांशिवाय शरद पवारांकडे असे कोणते चेहरे आहेत ज्यांना पवार विधानसभेवरती पाठवू शकतात, तसेच कोणत्या विधानसभा मतदारसंघातून कोणत्या नावांची चर्चा आहे याचाच आढावा घेऊयात आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. मात्र त्याआधी अशाच नवनवीन आणि माहितीपर व्हिडिओंसाठी आपल्या lagavbatti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार, मी मयुरी. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर चाळीस पेक्षा जास्त आमदारांनी शरद पवारांची साथ सोडून अजित पवारांसोबत महायुतीत सहभाग घेतला. मात्र शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीत मोठ्या हिमतीने अजित पवारांविरुद्ध लढा दिला. लोकसभेला महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत झाली. त्यामध्ये अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा केवळ एक खासदार निवडून आला, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीने तब्बल दहा पैकी आठ जागांवर विजय मिळवला. त्यामध्ये बहुतांश नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली होती. त्यामुळे आता लोकसभेप्रमाणेच विधानसभेलाही शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून नवयुवकांना संधी देऊन विधानसभेत पाठवण्याची पवारांची रणनीती आहे. सोबतच विधानसभेला जास्तीत जास्त जागा पदरात पाडून घेऊन बंडखोरांना धडा शिकवण्यासाठी शरद पवारांचा प्रयत्न आहे आणि त्यासाठी शरद पवार नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची खेळी करू शकतात. याचाच भाग म्हणजे विधानसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून वीस युवकांना संधी दिली जाणार आहे. आता ते युवक युवतींच्या पैकी दोन नावांची घोषणा केली आहे. तासगाव विधानसभा मतदारसंघासाठी रोहित पाटील तर अहमदनगरच्या अकोले मतदारसंघातून अमित भांगरे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करण्यात आलेली आहे. आता बघूयात बाकी कोणत्या तरुणांना शरद पवार त्यांच्या पक्षात संधी देऊ शकतात आणि अशा कोणत्या जागा आहेत जिथे पवार विद्यमान आमदारांच्या विरोधात पर्याय उभे करू शकतात. तर पहिला आहे बारामती विधानसभा मतदारसंघ, जिथे अजित पवार हे विद्यमान आमदार आहेत. दुसरी जागा ती म्हणजे कागल विधानसभा मतदारसंघ, जिथे हसन मुश्रीफ आमदार आहेत. अशीच तिसरी जागा ती म्हणजे परळी विधानसभा मतदारसंघ, जिथे विद्यमान आमदार धनंजय मुंडे आहेत. चौथी जागा म्हणजे दिलीप वळसे पाटील यांचा आंबेगाव मतदारसंघ. दिंडोरीमध्ये आमदार नरहरी झिरवळ, धर्मराव बाबा आत्राम यांचा अहेरी मतदारसंघ, बाळासाहेब आजबे यांचा आष्टी मतदारसंघ, दत्तात्रय भरणे यांचा इंदापूर मतदारसंघ, आदिती तटकरेंचा श्रीवर्धन, सुनील शेळकेंचा मावळ, माणिकराव कोकाटे यांचा सिन्नर, राजू कोरमोरे यांचा तुमसर विधानसभा मतदारसंघ, लक्ष्मण पवार यांचा गेवराई, आमदार चेतन तुपे यांचा हडपसर, इंद्रनील नाईक यांचा पुसद मतदारसंघ, अनिल पाटील यांचा अमळनेर, संजय बनसोडे यांचा उदगीर मतदारसंघ, नवाब मलिकांचा अणुशक्ती नगर, दीपक चव्हाण यांचा फलटण, सुनील टिंगरे यांचा वडगाव शेरी अशा जवळपास वीस मतदारसंघात शरद पवार विद्यमान आमदारांच्या विरोधात नवीन चेहऱ्यांना संधी देऊ शकतात. बाकी या वीस मतदारसंघात आणखी नवे चेहरे कोण असतील याची स्पष्टता आलेली नाहीये. मात्र अशा काही जागा आहेत जिथे संभाव्य उमेदवार म्हणून चर्चा आहे. त्यापैकी बारामती विधानसभा मतदारसंघातून पवारांचे नातू युगेंद्र पवार हे अजित पवारांच्या विरोधात निवडणूक लढवू शकतात. पण याबाबत अजून तरी पवारांनी भाष्य केलेलं नाहीये. पण तेच रोहित पाटील यांचं नाव अधिकृतरित्या उमेदवार म्हणून जाहीर झाल्याचं दिसतंय. आर आर पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांनी तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी अशी त्यांच्या कार्यकर्त्यांची मागणी आहे. त्याप्रमाणे रोहित पाटील हे त्यांच्या आईच्या जागी निवडणूक लढवू शकतात. बाकी अहमदनगरच्या अकोले मतदारसंघातून अमित भांगरे यांच्या नावावरती शिक्कामोर्तब झालेलाच आहे. तसंच पूर्वा वळसे, दिलीप वळसे पाटलांच्या कन्या पूर्वा वळसे या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून विधानसभा निवडणूक लढणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात चांगलीच जोर धरतीये. जर पूर्वा वळसे विधानसभेसाठी उतरल्या तर त्या आंबेगाव मतदारसंघातून लढू शकतात. सध्या त्यांचे वडील दिलीप वळसे हे तिथले विद्यमान आमदार आहेत. यानंतर तिसरे नाव आहे पूजा मोरे. मराठा क्रांती मोर्चाच्या आंदोलनावेळी प्रकाश झोतात आलेल्या पूजा स्वाभिमानी शेतकरी संघटनेत सक्रिय होत्या, पण दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. पूजा मोरे या भाजपच्या ताब्यात असलेल्या गेवराई या मतदारसंघातून येतात. इथून शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून युवा चेहरा म्हणून पूजा मोरे या तरुण उमेदवार म्हणून विधानसभा निवडणूक लढवू शकतात. यानंतर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख यांच्याबद्दल बोलूयात. बीड जिल्ह्यातील आष्टी विधानसभा मतदारसंघातून मेहबूब शेख निवडणूक लढवू शकतात. पाटोदा, आष्टी आणि शिरूर असे हे तीन तालुके मिळून आष्टी विधानसभा मतदारसंघ तयार होतो. इथं वर्चस्व असलेल्या माजी मंत्री सुरेश धस, माजी आमदार भीमराव धोंडे आणि आमदार बाळासाहेब आजबे या तिघा नेत्यांचा त्रिकोण भेदून इथून सामान्य घरातील मुस्लिम कुटुंबातील मेहबूब शेख हे निवडणूक रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. तर सक्षणा सलगर या उस्मानाबाद विधानसभा मतदारसंघातून विधानसभेच्या रिंगणात उतरू शकतात. तर बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघातून गायत्री शिंगणे या विधानसभेसाठी इच्छुक असल्याचं सांगण्यात येत आहे. आता यापैकी किती चेहऱ्यांना शरद पवार विधानसभेचं तिकीट देतील हे लवकरच कळेल. तुम्हाला काय वाटतं, संघटनेत काम करणाऱ्या कोणत्या पदाधिकाऱ्यांना शरद पवार संधी देतील आणि यातील किती यशस्वी होतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा आणि lagavbatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.